हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपतये नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी या महान व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती, पूजाविधी आणि नियम सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके 1947 संवत्सर विश्वावसू उत्तरायण शिशिर ऋतू पौष मास कृष्ण पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन याप्रमाणे. प्रथम श्री गणेश मंदिरातील चतुर्थी काळातील सेवा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी आहे. मुंबई भागात चंद्रोदय रात्री 9 वाजून 21 मिनिटांनी असणार आहे. चतुर्थी काळ सकाळी 8 वाजून 3 मिनिट ते उद्या पहाटे 6 वाजून 53 मिनिटांपर्यंत असणार आहे. आता अचानकपणे कोणत्याही प्रकारचे अशौच जर आपल्याला आले आपल्या कुटुंबामध्ये तर प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका, केवळ उपवास करा. श्री गणेश मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत करत राहा. आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपणास श्री गणेश मंदिरात जाण्याची काहीच गरज राहणार नाही मित्रांनो. इतरांनी मात्र चतुर्थी काळामध्ये कधीही विधिवत श्री गणेशाचे दर्शन जवळच्या गणेश मंदिरात जाऊन घ्यावे. जागृत असे गणेश मंदिर हवे मित्रांनो, ज्या गणेश मूर्तीवर रोज ब्राह्मण देवतेद्वारे अभिषेक होतो गणपती अथर्व शीर्षाचा. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल आहे, गाय तूप आहे, मोठ्या वाती आहे, ओला धूप आहे, श्रीफळ आहे, गोड ऋतुफळे आहेत, 21 दुर्वांची जुडी आहे, फुले व फुलांचा हार आहे इत्यादी मित्रांनो. अन्यथा दानपेटीत काहीतरी योग्य अशी रोख रक्कम टाकावी. बापाला एक प्रदक्षिणा घाला मित्रांनो. बापाचा प्रसाद पुजारीकडून मिळालेला ग्रहण करा. हजर भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर बापासमोर ठेवा. तेथील पुजारी येणाऱ्या भक्तांना तो प्रसाद देत राहतील मित्रांनो. यानंतर मंदिरात जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करावा मित्रांनो. आपणास वेळ असेल तर श्री गणेश स्तोत्र संस्कृत असो वा मराठी देखील आपण पठण करावे. मित्रांनो, आपल्या घरची चंद्रोदयादरम्यानची सेवा अशी असणार आहे. आपल्या घरी आल्यानंतर प्रथम अर्ध सुचिरभूत व्हावे. चंद्रोदय देवघरासमोर जमिनीला नमस्कार करा. हे पृथ्वीमाते तुला नमस्कार करतो. आता आसन टाका, आसनाला नमस्कार करा. हे आसन देवता तुला नमस्कार करतो. आता आसनावर बसा, दीप पेटवा. हे दीप देवता तुला नमस्कार करतो. धूप लावा, हे धूप देवता तुला नमस्कार करतो. आता देवघरातील सर्व देवतांना नमस्कार करा.
आपली 10 बोटे जमिनीवर टेकवा. ओम पृथ्वीदया धृता लोका देवी त्वम विष्णूंना दूता त्वम धारम धार्यत मा देवी पवित्रम कुरुचासनम. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. गंगेचे यमुनेचे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधम कुरु. भांड शुद्धी दिशा शुद्धी करून घ्या मित्रांनो. 3 वेळा आचमन करा. एक पडी पाणी उजव्या हात तळहातावर घ्या. मंत्र म्हणा, ओम प्रवनस परब्रह्मा ऋषी परमात्मा देवता देव गायत्री छंद प्राणायामे विनियोग. आता दोन्ही नाकपुड्यांनी हालटून पालटून 6 वेळा आपल्याला प्राणायाम करायचा आहे. आजच्या पूजेचा संकल्प सोडायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प छोटासा म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभू राज्ञ प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे भौम वासरे मघा नक्षत्रे आयुष्मा योगे बालव करणे संकष्ट चतुर्थी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार श्री गणेश व चंद्रदेवता पूजा करिष्ये. असे म्हणून आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी ते समोरच्या तांबणात सोडून द्या मित्रांनो. आता शंखाची पूजा करायची आहे. ओम शंख देवताय नमः गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारम करोमि. आता घंटेची पूजा करा. ओम घंटा देवताय नमः गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारम करोमि. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल तर कलशाची पूजा करा. ओम वरुण देवताय नमः गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारम करोमि. देवघरातील श्री गणेश मूर्ती वा फोटोची पंचोपचार पूजा विधिवत करा. गंध, अक्षत, फूल, धूप, दीप, महानैवेद्य इत्यादी. प्रथम श्री गणेश मूर्तीवर वा फोटोवर दर्भाच्या काडीने वा फुलाने थोडे पाणी शिंपडा. ओम श्री गणेश देवताय नमः स्नानम समर्पयामी स्नानांते पानीय समर्पयामी. कोरड्या वस्त्राने फोटो पुसून स्वच्छ करा. फोटो परत जागेवर ठेवा. मूर्ती असेल तर मात्र उचलू नका. ओम श्री गणेश देवताय नमः वस्त्रम उपवस्त्रम समर्पयामी नमस्कारम करोमि. श्री गणेशाला कापसाचे 2 वस्त्र व जानवे जोडवा. ओम श्री गणेश देवताय नमः हरिद्रा कुंकुम चंदनम समर्पयामी नमस्कारम करोमि. गणेशाच्या कपाळी हळद कुंकू चंदन गुलाल सिंदूर अक्षत लावा. ओम श्री गणेश देवताय नमः दुर्वांकुराणीच पुष्पाणी समर्पयामी नमस्कारम करोमि. 21 दुर्वाची जोडी वाहा. लाल रंगाचे वा तत्सम रंगाचे फुल वाहा. ओम श्री गणेश देवताय नमः धूपम आग्रपयामी नमस्कारम करोमि. धूप 3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा मित्रांनो. ओम श्री गणेश देवताय नमः दीपम निराजयामी नमस्कारम करोमि. दीप 3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा.
देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. ओम श्री गणेश देवताय नमः प्रदक्षिणाम करोमी. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. ओम श्री गणेश देवताय नमः नमस्कारम करोमी. श्री गणेशाला नमस्कार करा. आता तुपाच्या पंचारतीने सर्व देवतांना 3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. श्री गणेशाची आरती घ्या, कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना देखील शेवटी घ्यायची आहे. शेवटी 2 वेळा आचमन करायचे आणि एक पळी पाणी आपल्याला तामणात सोडायचे. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप 10 मिनिटे माळविना परत आपल्या घरी करायचा आहे. या वेळेपर्यंत चंद्र बराच वर आलेला असतो, तेव्हा चंद्राची पंचोपचार पूजा करा आणि उपवास करताना आता आनंदाने आपला उपवास सोडायला बसावे. अशा प्रकारे संकष्ट चतुर्थी निमित्त घाईघाईने श्री गणेश व चंद्रपूजा न करता विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते मित्रांनो. परिणामी आपले जीवन सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा अंगारकी, कारण मंगळवारी ही चतुर्थी आल्या असल्यामुळे हिला अंगारकी चतुर्थी म्हटले जाते मित्रांनो. ही व 6 महिन्यातून एकदा येते, तेव्हा जे कोणी उपवास करणारे भक्त नसतील त्यांनी ही वर्षातील 2 अंगारकी चतुर्थी केल्या तरी त्याचे फळ आपल्याला चांगलेच प्राप्त होते मित्रांनो. आणि दर महिन्याची करत असेल तर उत्तमच आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा अंगारकी चतुर्थी निमित्तचा, संकष्ट चतुर्थी निमित्ताचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.